राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि सगळ्यांनी शुभ सकाळ. मित्रांनो, काल आहे ना बाजारला गेलो होतो, तर मग तिकडून कारली आणली होती. तर आता कारला म्हणला का त्याचा गुणधर्म कडू आणि त्या कडूपणामुळं बरंचसं आमचे मित्र कारल्याचा कालवण खाते नाही, ती सुकी केली तरी खाते नाही का तर त्या कडू लागत आहे. पण मित्रांनो त्याचा गुणधर्मच कडूपणा आहे आणि त्या कडूपणामध्येच खरा आयुर्वेदिक गुणधर्म आहे मित्रांनो त्या कारल्याचा. पित्तनाशक, अनेक आजारांवर, डायबिटीसच्या गुणकारी हा कारला. तर मित्रांनो जर कडू लागत आहे कारला, मग आपलं काही मित्र खाते नाही ना, तर आज आपण आहे ना कारला असा बनवणार आहे का त्या कडू होणार नाही कशा पद्धतीनं, किंवा जरी कडू झाला तर एकदम चविष्ट कारला. तर आज मी आपल्याला कारली बनवून दाखवणार आहे, एकदम सुकी कारली बनवायची आपल्याला, तर कडूपणा लागणार नाही आणि चव व्यवस्थित लागेल. तुम्ही नक्कीच अर्धी भाकर त्याच्याबरोबर व्यवस्थित खाशाल आणि कारलासुद्धा आवडीनं खाणार तुम्ही. तर चला मित्रांनो, आज आपण आहे ना सुका कारला एकदम मस्तपैकी बनवणार आहेत आणि असा कारला आपण पण बनवून पहा. तर आमच्या गावरान पद्धतीनं पाटे वाटून मसाल्यामध्ये एकदम मस्तपैकी आपण भरून कारला बनवतोय, कडूसुद्धा लागणार नाही मित्रांनो. चला बनवूया आता मस्तपैकी कारला. हे पहा, ह्या कारली आपण बाजारामधून आणल्या होती, ह्या पावशेर कारल्या आहेत मित्रांनो आणि पावशेरामध्ये फक्त चारच कारली बसली होती. मग चला आता त्या 20 रुपये पावशेरनं आपण आणल्यात बाजारातून. आणि मग आता ह्या आपल्याला भरून करायच्यात का नाही, मग याच्यासाठी आता ह्या चांगली धुवून घ्यायला लागतील. चांगली मस्त एक दोन पाण्यानं धुवून घ्यायची, धुवून आणि मग ह्या कढईमध्ये थोडी निथळा टाकू आपण. मग आता या कढईमध्ये आपली कारली सुकत्या थोडी निथळामध्ये टाकल्यात आपण, म्हणजे सुकाय टाकल्यात मित्रांनो. तर मग सुकल्यानंतर आपण त्या कापणार आहेत. तर चला आता त्या मस्त सुकल्यात का नाही, मग आता आपण अशी कापायची, म्हणजे कशी अशी उभी चिरायची मित्रांनो. हे पहा सुरीना एकदम अशी उभी चिरून घ्यायची. आता याच्यामध्ये बी राहत आहे, आता कोणी कोणी या बी घेत नाही, कोणी काढून टाकीत आहे, कोणी घेत आहे, कोणाला बी आवडत आहे कोणाला नाही आवडत मित्रांनो. मग आपण शक्यतो बी काढूनच टाकणार आहे ती, त्याच्यात आपल्याला मसाला भरायचा का नाही, भरून करायची आधी. चला आता मस्तपैकी कापायचं काम चालू आहे. तर आता ह्या कापून झाली होती आपली. मग कापल्यानंतर आहे ना मित्रांनो थोडीशी आपण उमात ठेवूया. उमात म्हणजे थोडी शिजायची, नॉर्मल म्हणजे कमीत कमी 10-12 मिनटं थोडी शिजवायची या, त्याच्यावर झाकण ठेवू थोडासा, म्हणजे चांगली शिजतील त्या.
चला आता मस्त कारली आपली शिजत्यात आणि मग 10-12 मिनिटानंतर या आपली कारली मस्त शिजल्यात. या पहा पाणी बिणी आटून गेला याच्यातला. तर चला दोस्तांनो आता याच्यासाठी आपण काय काय साहित्य वाटाय घेतलं ना पाट्यो ते मी आपल्याला दाखवतो. हे शेंगदाणे ती इकडं आपण कांदा कापून घेतला आहे, थोडीशी बडीशाप आहे, लसूण आहे आणि कोथिंबीर आहे. तर एवढा साहित्य आपल्याला आता पाट्यो वाटायचे ह्या कारली भरायसाठी. यांचा मस्त भरीत करणार आहेत आपण. आणि इकडं मोहरी आणि जिरे तो फक्त आपण फोडणीसाठी वापरणार आहे, तो काही पाट्यो आपण वाटणार नाही. तर चला आता ते साहित्य आपण पाट्यो मस्तपैकी आता वाटून घेणार आहे ती. तर आता आपल्याकडे बराच साहित्य उपलब्ध आहे मित्रांनो, बाजारातून बराच साहित्य आपण आणलं आहे. मग आता कांदा, लसूण, कोथिंबीर, शेंगदाणं एवढा आपण बडीशाप एवढा आता पाटीवर वाटायचं काम चालू आहे. हे पहा सुरुवातीला शेंगदाणं मस्तपैकी असं बारीक वाटून घ्यायचं आणि ते एका प्लेटमध्ये आपण काढून ठेवू. तर चला आता हे जे आपला मसाला वाटायचं काम चालू आहे मित्रांनो, पाटीवरचा मसाला हा चांगलाच राहतो आहे, आपल्याला तर माहिती आहे, मी नेहमी आपल्याला दाखवतोय. तर चला आता आपलं शेंगदाणं तिकडं प्लेटमध्ये काढून ठेवलं. आता लसूण, कोथिंबीर आणि कांदा तसंच बडीशाप एवढा आता एवढीची आपण वाटून मस्तपैकी पेस्ट करणार आहे ती. तर शेंगदाणं आपलं वाटून इकडं ठेवलं. आता ह्या आपला मसाला इकडे ही पेस्ट करणार आहेत ना आपण तयार. ही आता ही जवळजवळ आपली ही वाटून झाली पाटीवर आणि मग आता ह्या काढून घेऊ आपण. हे पहा ही पेस्ट आपले गोळा आणि हा कांदा आपला सॉरी मित्रांनो शेंगदाण्याचा कूट केला आहे आपण पाटीवर, थोडा बारीक केला आहे, जास्त काय बारीक केला नाही आपण. मग चला आता याच्यामध्ये आता या शेंगदाण्याचा कूट आहे ना, याच्यामध्ये आपण काय बाजारातून आपण मसाला आणलात का नाही, बरंच मिक्स मसाले आहेत ते त्याच्यात आपण टाकून घेऊ. हळद, लाल तिखट मिरची आणि बाकीचं साहित्य आपण तिकडं वाटून घेतलं आहे, त्या मसाल्यांची पेस्ट करून घेतली. तर आता हे एवढं आहे एकत्र करणार आपण एवढा मसाला. थोडा बारीक मीठ टाकायचा, मोठा मीठ काय टाकायचा नाही मित्रांनो, कारण बारीक मीठ चांगला याच्यामध्ये मिक्स होईल. मोठा मीठ आपण रश्श्यामध्ये टाकीतोय. आणि इकडं आपली कारली आधी आता त्याच्यातला बी आपण काढून घेतला आहे. आता तुम्ही नाही काढलं तरी चालेल मित्रांनो, कोणाला आवडत आहे कोणाला नाही, पण आपल्याला ह्या मसाला जे भरायचे का नाही मग त्याच्यामुळे जागा आपली मोकळी पाहिजे कारल्यांमध्ये. तर चला आता आपण बी काढला आहे एवढा मसाला आता आपण जे वाटला आहे एवढा मसाला एकत्र करून घेऊ आपण.
आणि मग आता एकदम कालवून घ्यायचा मित्रांनो एवढा मसाला आपल्याला ह्या चारच कारल्यात याच्यामध्ये आपल्याला भरायची. चला कारल्यांमध्ये भरण्यासाठी हा मसाला आपला तयार आपण कालवून तयार केला आहे. तर मग आता ह्या कारली घेऊ आणि कशा पद्धतीनं कारल्यामध्ये भरायचं ना ते आता आपण पाहू मित्रांनो. तर चला आता एक एक कारला या आपण घेऊ भरून. हे पहा एकदम असा मस्तपैकी भरून घ्यायचा दोन्ही साईड आणि एकदम कारला असा पूर्ण म्हणजे असा दाबून घ्यायचा, जैसे ते करून घ्यायचा. तर अशा प्रकारची ही कृती प्रत्येक कारल्यामध्ये हा मसाला आपण मापात भरायचा आणि मस्त दाबून आणि पुन्हा जैसे करून ठेवायचा. आणि ह्या मसाला पांगू नये म्हणून ना आपण मित्रांनो ह्या कारला आपण दोऱ्यांना सुद्धा बांधू शकतात, पण आपण काही दोऱ्यांना बांधत नाही. चला कारले आपली जवळजवळ आता भरून झाल्यात, आपला मसाला पण मापात होत आहे. पहा पूर्ण कारली आपली चारी कारली भरून झाली ती. तर हे आता आपल्याला मस्त गरम करायचे आहेत. तर त्यासाठी ना मित्रांनो आता आपण कडे ठेवले चुलीवर, मग थोडासा कडेमध्ये आता तेल टाकून घेऊ. 2 चमचे आम्ही तेल टाकलं आहे. आता आपण आपल्या प्रमाणात टाकू शकतात, आपण एकही चमचा वापरतोय, 3ही चमचे वापरू शकतात, ज्याला वाटेल तसा, पण आम्ही आहे 2 चमचे टाकला आहे. मग आता थोडा गरम होऊन द्यायचा तेल. आता गरम झाले ना मित्रांनो याच्यामध्ये आपल्याला मोहऱ्या टाकायच्यात, मोहऱ्याची फोडणी घ्यायची, मोहऱ्या आणि जिरा. आता मस्त मोहऱ्या आपल्या थोड्या तडतडून द्यायच्या, जास्त नाही जळून द्यायच्या मित्रांनो. आणि मग त्याच्यानंतर आपल्याला जिरा टाकायला लागेल, थोडा जिरा नंतर टाकू. तर मोहऱ्या आपल्या मस्त तडतडतील. तर बा आपल्या मोहऱ्या तयार झाल्यात एकदम. आता मोहऱ्यांचा म्हणजे फोडणी तयार झाली. आता जिरा टाकू आपण. आणि जिरा काय जास्त नाही असं ते करू जळून द्यायचा मित्रांनो, ते तवा जळत आहे. तर चला आता आपली ही फोडणी तयार झाली. मग त्याच्यात आपली ह्या भरेल कारली टाकणार आहेत आपण तेलामध्ये. तर चला मित्रांनो आता आपल्या ह्या कारली मस्त अशी परतावून घ्यायची तेलामध्ये. आणि जर मित्रांनो आपल्याला वाटला का थोडासा पाणी टाकायचा, या आता शिजेल तर आहेतच मित्रांनो या, तर आपल्या मसाल्याचा थोडासा पाणी शिल्लक राहिला आहे, मग आपण त्या थोडासा टाकून घेणार आहे त्याच्यामध्ये. म्हणजे आपण रसा नाही करणार मित्रांनो, सुकीच त्या पाणी आटून जाईल. ते पहा आपल्या मसाल्याचा थोडासा पाणी आहे, एक अर्धा कप असेल मित्रांनो, जास्त नाही.
मग मसाला होताच ना, मग चला मस्त फोडणी होईल. आता फोडणीसाठी आपण फक्त जिरा आणि मोहरीच वापरले, कारण बाकी जे आहे लसूण, कांदा, कोथिंबीर, बडीशाप एवढा आपण पाठीवर वाटून घेतला होता. थोडं झाकून ठेवले. आता मस्त झाकून ठेवले, पुन्हा एकदा 4-5 मिनिटांना 4-5 मिनिटांना उघडून पाहायची मित्रांनो, खाली लागणार नाही याची काळजी घ्यायची. तर मस्त आपली कारली आता तयार होत्यात, सुकी कारली एकदम कडू नाही लागणार मित्रांनो, एकदम चविष्ट. हे पहा पूर्ण पाणी आटून गेलं आहे आणि आपली कारली मस्तपैकी झाल्यात. आता हलवीत राहायची मित्रांनो, कारण आटल्यात ना मग त्या जळू नये म्हणून काळजी घ्यायची मित्रांनो चांगलीच. सारखा झाकण उघडून खालवर करून द्यायची मित्रांनो, पलटी करून द्यायची. तर तुम्ही भाकरीबरोबर सुद्धा खाऊ शकतात, तोंडी लावायसुद्धा करू शकतात मित्रांनो. या कारली तोंडी लावू शकतात डाळीबरोबर, आमटीबरोबर. मस्त आपल्या कारल्याचा रंग झाला आहे शिजून मस्तपैकी खमंग वास येतो मित्रांनो, अक्षरशः तोंडाला पाणी येत आहे. तर चला आता आपण मस्तपैकी या उतरून ठेवू. आता आपण उतरून ठेवणार आहेत मित्रांनो, कारण आता आपल्याला जेवायचे आपली कारली पूर्ण खाण्यासाठी तयार झाला ती. नक्कीच मित्रांनो अशी कारली ना तुम्ही पण एकदा बनवून पहा मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ते मग आम्हाला कमेंटद्वारे कळू चला मित्रांनो. तर चला आता जेवायसाठी आपण थाट्या वाढून घेऊ, हे घेऊ तोंडी लावायला. तर दोस्तांनो अशा प्रकारे आपण आज सुकी कारली भरून मस्त केली. तर ही कशी कृती आहे ती आम्ही आपल्याला दाखवली. आणि नक्कीच आपण जर अशी कारली केली ना मित्रांनो तर कडूपणासुद्धा कमी होईल आणि नक्कीच आपण अर्धी चुकून भाकर त्याच्याबरोबर वाढाव खाणार. तर चला आता कारली आपली तयार आहे ती आपल्याला आता मस्तपैकी जेवायला बसायचे. मग आता जेवण घेऊ आपण. तर मित्रांनो कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपले व्हिडिओ इतरांना शेअर करीत चला मित्रांनो. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबणार आहे ती, पुन्हा भेटू उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळेली जय जवान जय किसान जय महाराष्ट्र करतो मित्रांनो, जय आदिवासी.